मित्रांनो नमस्कार. वास्तुतथास्तु आपल्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पैशाच्या दृष्टीने 5 महत्त्वाचे ब्रेसलेट्स काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण या व्हिडिओची सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, गणेशाच्या आशीर्वादाने सुंदर 5 ब्रेसलेट कोणते आहेत जे धन आकर्षणाचं काम करतील आपल्या आयुष्यामध्ये. मित्रांनो, पैसा कधीही असा येत नसतो. पैसा मेहनतीने कमवावा लागतो, त्याला बुद्धिशक्ती, ताकद आणि युक्तीची गरज असते. परंतु मला सांगा, मेहनत करणारा जो मजदूर आहे किंवा जो एक काम करणारा बिगारी आहे, तो आयुष्यभर बिचारा काम करत असतो, पण त्याच्याकडे पैसे का नसतात? कारण जर नुसता कष्टानेच पैसा येणार असता तर मित्रांनो हा मजदूर कधीच श्रीमंत झाला असता. पण जो बुद्धिशक्ती, युक्तीचा वापर करतो आणि टेक्निक्स वापरतो पैशाचे, त्याला यश नक्कीच मिळतं पैशाच्या बाबतीत. त्यामुळे आपण अनेक लोक व्हिडिओ पाहून म्हणतात, हे ब्रेसलेट घालून काही पैसे येतात का? अरे, ब्रेसलेट घालून कधी पैसे येणार नाहीत. रत्न अंगठ्या वापरून कधीच पैसे येणार नाहीत. पण एक गोष्ट नक्की होणार, पैसे येण्याच्या ऑपॉर्च्युनिटी जनरेट नक्की होणार. अनेक लोक नोकरीसाठी झगडतायत, रत्न ब्रेसलेट उपाययोजना करून नोकऱ्या लागल्यात. म्हणजे काय झालं, शिक्षण झालंय पण ऑपॉर्च्युनिटी येत नाही. कशाची? जॉबची. काम झालेलं आहे म्हणजे मग त्यांच्या दर महिन्याचा पगार झाला की नाही सुरू? कशामुळे? या माध्यमामुळे. उपाय काय करतात? तुमच्या आणि त्या संधीच्या मध्ये ब्रिज बनून तुम्हाला त्या ब्रिजवरून असं झुपकन जायला मदत करतात. मग आपण आता या गोष्टीची नक्की माहिती घेऊयात की कोणते 5 ब्रेसलेट आहेत जे आपल्याला मनी ऑपॉर्च्युनिटी आणतील, नोकरीसाठी उपयोगी आहे, व्यवसायासाठी आहे, अडकलेले पैसे आहेत, पैशाच्या बाबतीत काही प्रॉब्लेम आहेत, त्या ऑपॉर्च्युनिटी जनरेट होण्याच्या दृष्टीने ही जरा मी महत्वाची 5 ब्रेसलेट आहेत. आता मित्रांनो, ही ब्रेसलेट आपण वास्तुतथास्तु ऑफिसमधनं घ्यायची आहेत. याचं कारण ब्रेसलेट बरोबर तुम्हाला ही संपूर्ण छान डबी येते. कारण हे ब्रेसलेट काढून तुम्ही काय करायचं, या डबीमध्येच ठेवायचं आहे. बघू शकता की सुंदर पॅकिंग सहित हे येत आहे, बरोबर. आणि काय होतं, बरीच लोक व्हिडिओ बघतात आणि ऑनलाईन कुठनं तरी स्वस्त मिळते स्वस्त मिळते म्हणून खोटी सुद्धा मागवतात. धारण करण्याचा विधी लिहिलेला नसतो, ऑथेंटिकेशन नसतं, टेस्टेड नसतं, वापरतात आणि मग त्याचा काय उपयोग नाही. वास्तुतथास्तु ऑफिसमधनं असं पॅक तुम्हाला येतं आणि त्याच्याबरोबर ही सगळी माहिती येते. हे thank you card आहे, त्याच्यावर बघा मागे सगळी माहिती लिहिलेली आहे. कसं वापरावं, दैनंदिन रुटीनमध्ये रोज याचा कसा वापर करायचा, कोणत्या हातात घालायचं, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला यात मिळणार आहे. करेक्ट आहे. चला आता पहिलं ब्रेसलेट तुम्हाला सांगतो. हे ब्रेसलेट आहे गोल्डन पायराईट. पायराईट नावाचा स्टोन आहे, तुम्हाला दाखवतो. हा पायराईट नावाचा स्टोन आहे, गोल्डन पायराईट असं म्हणतात. दगड दिसतोय तुम्हाला हा, याच्यापासून बनवलेलं हे ब्रेसलेट आहे, माझ्याही हातात आहे, अनेक वर्षापासून मी वापरतो. हे पायराईट ब्रेसलेट लेडीज जेंट्स कोणीही वापरू शकता. ओरिजिनल पाहिजे, टेस्टेड आहे, ऑरा स्कॅनरद्वारे टेस्ट केलेलं आहे की याची प्युरिटी किती आहे. असे टेस्टेड ब्रेसलेट तुम्हाला देतात. पहिलं मनी ऑपॉर्च्युनिटी आणणारं हे pyrite bracelet number 1, top 5 मध्ये पहिलं पायराईट ब्रेसलेट. आता पुढचं ब्रेसलेट तुम्हाला सांगतो. या ब्रेसलेटची एक स्पेशालिटी सांगतो. हे गोल्डन पायराईट म्हणजे फेक गोल्ड आहे. पूर्वी याच्यापासून दागिने सुद्धा बनवले जायचे, कारण हे सोन्याप्रमाणे आहे. परंतु हे धारण केल्याने मनी ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो नक्की येतात. हे तुम्ही घरपोच मागवू शकता. 1500 रुपये किंमत, वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये. कुरिअर गोष्टी इन्क्लूड आहेत, सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड आहेत, धारण विधी सुद्धा. नंबर 2चं ब्रेसलेट येतं सिट्रीन. येलो कलरचं मस्तपैकी सिट्रीन ब्रेसलेट आहे. पुष्कराजचं उपरत्न हा सिट्रीन स्टोन आहे. तुम्ही सुद्धा वापरू शकता. प्रश्न येतो लेडीज जेंट्स वापरायचे का? वापरा, काहीही प्रश्न नाही. पैसे लेडीजला नको आहेत का? का फक्त जेंट्सला पाहिजेत? अरे वापरा ना. सिद्ध शुद्ध केलेलं सुंदर हे ब्रेसलेट आहे. याचं नाव सिट्रीन. अतिशय ओरिजिनल पॉवरफुल ब्रेसलेट माहिती पत्रकासहित तुमच्याकडे येणार. यानंतर तिसरा नंबर लागतो रेड जास्पर. रेड जास्पर हा ब्रेसलेट आपल्याला मंगळाचं प्रतिनिधित्व करतो आणि सिट्रीन ब्रेसलेट हे गुरुचं प्रतिनिधित्व करतो. गुरु पैसा भाग्य सगळंच देतो. मग सिट्रीन आणि त्याच्याबरोबर हे मंगळाचं प्रतिनिधित्व करणारं हे red jasper bracelet ladies gents कोणी वापरू शकता. धारण कसं करावं ही सुंदर माहिती तुम्हाला यासोबत मिळणार आहे. यानंतरचं जे पुढचं ब्रेसलेट येतं थोडंसं कॉम्बिनेशनमध्ये केलेलं आहे. कॉम्बिनेशन मीन्स कोणाला काय आवडतंय त्या पद्धतीने. हे बघा ट्रिपल मनी. तुम्ही आतापर्यंत जे ब्रेसलेट पाहिले ना त्याच्यामध्ये हे अतिशय सुंदर ब्रेसलेट आहे, जे आवडते तुम्ही मागवू शकता. पहिली गोष्ट यामध्ये ग्रीन ॲव्हेंच्युरियन आहे, यामध्ये आहे दिसतंय तुम्हाला ते मगाचं सिट्रीन, आणि याच्यामध्ये आहे एक महत्वाचं सुलेमानी हकी. मीन्स तुम्हाला दृष्ट न लागणे, मनी अट्रॅक्ट होणे, या दृष्टीने हे सुंदर एक छानपैकी ट्रिपल मनी ब्रेसलेट आहे. हे तुम्ही मागवू शकता, याचा फायदा तुम्हाला भरपूर आहे. यानंतरनं एक सुंदर पॉवरफुल ब्रेसलेट टायगर I. माझ्या हातात दिसते तुम्हाला टायगर I. हे टायगर I तुम्ही छानपैकी मागवू शकता. हे सुद्धा तुम्हाला भाग्य आणि पैसा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचं काम करतं, मनी ऑपॉर्च्युनिटीचं काम करतं, not like अ पैसा. त्यामुळे लक्षात ठेवा, हे सुंदर ब्रेसलेट मागवा. आणि यानंतर जे पाचवं ब्रेसलेट येतं ते पुन्हा कॉम्बिनेशनमध्ये ग्रीन ॲव्हेंचुरियन ओम कुबेराय नमः. यानंतरनं हे आहे सिट्रीन गुरुदेव दत्त आणि गोल्डन पायराईट. या 5 ब्रेसलेटला मी पैशांच्या दृष्टीने एक अतिशय व्हॅल्युएबल मानतो. ही जी ब्रेसलेट्स आहेत ते धन आकर्षणाच्या दृष्टीने अतिशय बेस्ट आहे. यापैकी आता प्रश्न पडला, अरे बापरे, हे पाचही पैसे आणण्याच्या दृष्टीने आपल्या उपयोगी, मग पाचही वापरू का? नाही मित्रांनो, कधीही ब्रेसलेट दोन वापरावेत, एक डावं आणि उजवा हात, आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी एक वापरावं. मग कुणी कोणतं मागवावं प्रश्न पडला की नाही? कोणतं मागू आणि किंमत किती? पहिली गोष्ट सांगतो, कोणतंही ब्रेसलेट घ्या, 1500 रुपये किंमत आहे. घरपोच येणार, अशा सुंदर पॅकिंग सहित येणार, कसं धारण करावं याची माहिती तुम्हाला मिळणार. 1500 रुपये आहे कोणत्याही एका ब्रेसलेटची किंमत. आता यामध्ये जे आवडेल ते तुम्ही मागवा. ज्यांना टायगर आवडतं टायगर मागवा. यामध्ये ट्रिपल मनी आहे, हे ट्रिपल मनी मागवा. रेड जास्पर मागवा, सिट्रीन मागवा, गोल्डन पायराईट मागवा किंवा ट्रिपल मनी वापरा. या तिन्हीपैकी तुम्ही ऑर्डर करा मित्रांनो. सुंदर पॅकिंग आणि माहिती सहित घरपोच येणार आहे हे तुमचे 5 पैकी ब्रेसलेट. मित्रांनो, ब्रेसलेट अतिशय ओरिजिनल, टेस्टेड आणि संपूर्ण माहिती सहित आहेत. पैशाच्या ऑपॉर्च्युनिटी जनरेट होण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ऑफिसचा नंबर खाली दिलेला आहे 9021900600 किंवा vastutathastu.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.